अं, गोल्या मी काय म्हणतो, आता वीस एक हजार अं, वीस हजार घेतले होते तो, अं, देतो काय? हिशोब करून घेऊ म्हणतो. नाही जमणार ना विजय भाऊ, पहा ना मोबाईलसाठी घेतले होते बुवा, मोबाईल घेतला होता, मोठे उत्सुकतेनं मोबाईल घेतला होता, बायकोनं फोडून टाकला विजय भाऊ, अवजलाही नाही, वीस हजार अंगावर बसले विजय भाऊ. तर आता जमणार नाही बुवा, पंधरा दिवसानं देतो मी. अं, हिशोब करून टाका जेवढे आहे तेवढे लागन तर मला नको द्या ह्या ह्या महिन्याला काही, मग मी वीस हजार रुपये देईन, किती किती येते तर मग तसं मग तेवढे घेऊन घेईन, बाकीचे देऊन देईन, असं करा. गोल्या तू घेतलाच काऊन? वेळेवर येत नाही कामावर, रोज पैसे देत नाही, काय तुझं चालू काय आहे तुझं? तुले काय वाटते गोल्या, तुले काय पार्टनरशिप मधून आउट व्हायचं असेल तर तसं सांग बा. नाही नाही रमेश, तसं नाही तसं नाही, आता माई बी परिस्थिती समजून घे बा. आईले कसा मागू, आई बाबाले कसा मागू, मी स्वतः काम करतो ना, आई बाबाले पैसे मागू काय शोभन काय मले, म्हणून मी मागत नाही. मोबाईल घेवायचा होतो, आता मी दुसरे इकडे काम करत नाही, वावरात काम करत नाही, तर आपण सोबत काम करतो तर आपणच करू ना एकमेकाची दिक्कत हल. हं? गोल्या तुझा प्रश्न तर सॉल्व्ह होऊन जाते पहिलेच, तुले सुट्टी भेटून जाते, तुले उपार पैसे बी भेटून जाते, आणि मग आमचं काय? मा घरी उद्या काम आहे, मावंद आहे, तर मला आता पैशाचं काम आहे उद्या. आता तू पैसे नाही घेतला असता तर हिशोब करून घेतलो असतो ना आपण. मी म्हणून राहिलो ना तर रमेश का तुम्ही दोघं दोघं हिशोब करून टाका, जेवढे जेवढे येते घेऊन घ्या, आणि नंतर मग किती येते तर मग वीस हजारातून मी मी जेवढे आपल्याला तुम्हाला दोघांनी तेवढे मी घेऊन घेईन, बाकीचे अजून जमा ठेवू. काय काय त्याच्यात मी मागून राहिलो का या महिन्याले का अजून पाहिजे मला म्हणून? विजय भाऊ पा पा विजय भाऊ वादच करते रमेश, वादच करते. मी मागून राहिलो काय? नाही ना बा, मग म्हणून राहिलो का मलाही पाहिजे? नाही मागून राहिलो ना. मग गोल्या वाद मी नाही करत, वाद तू आणतो. मी मी वाद करतो? मी कोणता वाद करून राहिलो विजय भाऊ? कोण वाद करून राहिलो सांगा. बस झालं असन, दोघंही चुप राहा, एकावर एक एकावर एक शेर सव्वा शेर. गोल्या तुझे पटलं बरोबर आहे, तुला ह्या महिन्याले हिस्सा नाही भेटणार, ते वीस हजार तू जेव्हा काढशील तेव्हा ते आपलं पाहू आपण. आणि रमेश आपलं दोघाचं काय आहे ते आपण पाहून घेऊ, गावात गेलो म्हणजे घरी गेलो म्हणजे. हो विजय भाऊ उद्या सुट्टी ठेवू, उद्या माघारी मावंद आहे, मोठा कार्यक्रम आहे, पुरं गाव जेवण आहे, तो उद्या सुट्टी ठेवू, उद्या कोणी येऊ नाही कामावर. हा ठीक आहे ना, सुट्टी ठेवून देऊ उद्या, सुट्टी तर सुट्टी. कसं का कुले? काही हरकत नाही बा मला तर जमते, सुट्टी तर सुट्टी.
हो रश्मी, हे पाय उद्या आपल्या घरी मावंद आहे, तर उद्या सकाळ सकाळ येऊन जाय बरं सगळेजण, पुरा परिवार. तुझ्या सासू कुठे आहे? तुझ्या सासू जवळ दे फोन, नाही तर म्हणून अं, त्या सासू म्हणून मला नाही चांगलं. दे बरं त्या सासू जवळ फोन. हो आई आत्ता देते, बोल त्यांच्याशी बोलून घे. आई, ओ आई, अहो आई, अहो आई.
काय म्हणतो हो बापा रश्मी, कायले गया फाडून राहिली तो? हं? आता काय झालं, कोणती मोरी आली तुला गया फाडून राहिली?
आई माझ्या आईचा फोन आहे, तुमच्याशी बोलतो म्हणते, घ्या बोला.
कायले बापा आता कायले मा संग बोलतो म्हणते तू आई? हं? काय त्यासाठी काय काम आहे?
बोला तर तुम्ही, काय काम आहे ते मला काय माहित, तुमच्यासोबत बोलायचं म्हणते, बोला तर खरं.
आण दे बापा, काय बोलते तो नाही तर मला का दे, आण दे फोन दे.
हॅलो, हां बोला.
हो येनबाई, राम राम.
हो राम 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 राम, जय रामजी के. बोला काय काम आहे?
काम म्हणजे येनबाई, आपल्या घरी उद्या मावंद आहे, मावंदाचा कार्यक्रम करतो म्हणतो. हे महादेवाला गेले होते ना, तर त्यानिमित्त मावंद आहे आपल्या घरी उद्या, तर उद्या येऊन जा बरं. पूर्ण परिवार सगळे घेऊन येऊन जा उद्या. हं?
उद्याच्या उद्या आज सांगून राहिल्या, उद्या बोलावून राहिल्या. वारे वा, आठ दिवसा पहिले सांगा लागते बाई, असं कोणतं कामकाज असलं तर आठ दिवसा पहिले सांगून ठेवा लागते, तर मग आम्ही तयारीत राहतो. आता वेळेवर काय करू, काय येऊ?
काय करू काय येऊ म्हणजे काय येनबाई, तर फक्त तुम्ही या दोन हातानं दोन पायानं.
हो दोन हातानं दोन पायानं येऊ आणि मग तुमच्याच टोमणे ऐकू. हां येईन बाई कसं? हां चान्स पाहतो तुम्ही तर चान्स देता बोलासाठी. हां वेळेवर सांगून राहिले.
अ येनबाई ते काही नाही आपलं, ते एवढं एवढं एवढा विचार नको करा. तुम्ही उद्या सकाळी येऊन जा, उद्याचा कार्यक्रम आहे आपल्या घरी, तर उद्या सकाळी सगळ्याला घेऊन तुम्ही सगळेजण येऊन जा. हं? चला मग ठीक आहे, या मग उद्या सकाळी सगळेजण. हां चला ठेवतो. हां
पाहतो बाबा आता, येणं होईन तर येईन, नाही तर नाही येईन बाबा, पाहतो. हो ठेवा.
हो हो ठीक आहे. आई कसं करता, चाललो जाऊ. काय येणं येतो असं काहून नाही म्हटलं तुम्ही? येणं होईन तर पाहतो असं काय उधार बोलणं, चाललो जाऊ, आहेच किती दूर.
हो पाहू उद्या, शानी नको बनू, उद्याची उद्या मरते कोण न वाचते कोण.
हम्म जशी काही आजच मरून राहिली. हम्म काय रश्मीची सासू बोलाची अक्कल नाही बापा, काय बोलणं होय हे, असंही बोलते का कोणी? हो म्हणून देवा बापा, आता जाणं होय नाही तर नाही जाणं होय, पण हो म्हणाले काय पाहिन येईन तर येईन बापा. तर आठ दिवसा पहिले सांगितले असते ते का सोनं नाणंच आणलं असतं का तिनं काहीतरी. चला असो, दहा तोंड दहा बोलणे, दहा लोकांचे डोकसे दहा अलग, दहा विचार अलग, काय करतो.
चला मग तिथं करता काय तर स्वयंपाक. चला बरं पटपट भांडे घेऊन ना आणि पाणी घेऊन ना, एक डराम लागत नाही गंगा?
हो एक एक डरामात होऊन जाते, धुवा धावाले बी पाणी लागते, होऊन जाते एक डरामामध्ये. चला घेऊन पटकन ते पाणी, पाणी कुठून आणता मग? आपलं घरूनच भरता का विहिरीवरून आणता?
नड नड आले नाही काय? येवाचेच आहे का नड? हम्म
नळ तर आले ना गेले, एकच घंटा सोडला आज पाणी. हा तर घरचं भरलं बाबा, घरचं पेवाचं डब्बे डुब्बे डब्बुक डुब्बुक सर भरलं.
हम्म असं मग रमेश असं कर, एक डराम घे, बंडीले बांध आणि इरीवरून भरून ना घेऊन येऊ डायरेक्ट. दोन डराम घेऊन येऊ, दोन डराम लागन, पंक्तीले लागन काही आणि स्वयंपाकाले.
हो पहिले सगळे भांडे नेऊन द्या बा तिथं, आम्ही स्वयंपाकाला लागून जातो मग. काही नीस नास करायचं मांडा मुंडाचं पाहतो मग आम्ही. भांडे नेऊन द्या तिथं, सामान सुमान सगळं नेऊन द्या तिथं.
कुठं रे बा आई, कुठं कुठं न्यावं लागते भांडे? हम्म
अरे हो रमेश, स्वयंपाक तिथं विमला काकूच्या घरी करू म्हणतो. तिथं मस्त जागा बी आहे, दोन तीन चुला मांडून देऊ आणि बस वरतून असं खुलं बी आहे, गरमी बी नाही होणार बायकाईले. तर असा विचार केला का बा तिथं स्वयंपाक करावं, तर म्हणून इथून आपल्याला सामान न्यावं लागेल तिथं.
कायले इथं तिथं याच्या घरी ना त्याच्या घरी, आपल्याच तर घरी जागा आहे लागन तेवढी. आपल्या घरी या कोठ्यामध्ये तिथं कोठ्यामध्येच करा ना, मस्त मस्त दोन चुला मांडा, मस्त स्वयंपाक होते तिथं. कायले लोकांच्या घरी जावं लागते.
नाही रे रमेश, गायकी बांधल्या राहते रे, गायकी हाय फालतू कोठा गिटा जडून गिडून गेला फालतू, आग गीग लागली ना हवा पाणी पाय बरं किती आहे, म्हणून आपल्या सुरक्षेसाठीच म्हणून राहिली बा. तिथं मस्त आहे, मस्त हवा बी जास्त लागत नाही काही नाही, मस्त व्यवस्थित आहे. आता आम्ही पाहिलं ना म्या, व्यवस्थित आहे, तिथंच जमते मस्त स्वयंपाक करून घ्या तिथं आणि बस वाडाले लागलं लागलं इथं घेऊन यावा मग आपल्या घरी.
रमेश जमते, तसंही काही दूर नाही आहे इथं, खुल्यात खुल्यामध्ये केल्यापेक्षा जमते तिथं, तसंही काही दूर नाही आहे, आणता येते तिथून, नेता येते सामान. करा बा मग तुमच्या मतानं करा, सामान नेऊन देऊ का मग तिथं?
हो पुरं सामान भांडे कुंडे आणि खावा पिवाचं स्वयंपाकाचं नेऊन दे तिथं, आम्ही बसून करतो मग.
अरे बाई
घे सुंदर पिकली आली काय? घे रंभा, हात पाय घे धुवा घे.
उशीर गिशीर झाला का बाई मला? हा वेळेवर आलो बरोबर? नाही नाही सुंदर, उशीर बी नाही झाला आणि तू वेळेवर बी नाही आला, तू पहिलेच आला, वेळेच्या पहिलेच आला तू. अजून आमचं ठाव ठिकाण नाही लागलं अजून, आता चहा नाश्ता घेतलो, आता करून राहिलो, आता इकडे जा तिकडे जा, आता पोरग तिकडे सामान नेऊन देते, स्वयंपाक तिकडे आहे, मी पाण्याने जातो, चला तर बा करू लागा आता काम. आला मास झाडा काम कराले नाही काय का सुंदर? मग काय तर भाऊजी, आता आलो तर आता करूच लागल ना. चला सांगा आता काय काय करायचं आहे, आता फटाफट करून टाकू.
हो घे पहिले हात पाय तो धुवून घे, हात पाय धुवा, पाणी पिया, नंतर पाय पाय जाते कामाचं.
काय ले हातपाय बी धुवा लागते, काही गरज हातपाय धुवाची? चल का सुंदर ये, चल चल बरं तिकडे मा संग चल बरं तिकडे, ते पाणी पाणी आणू.
हात पाय तो धुऊ द्या त्याले, पाणी गिनी तो पिऊ द्या बापा, चहा गी तो पिऊ द्या का बस आल्याबरोबर कामालाच लावता. एवढ्या दुरून आला मा भाऊ, एवढ्या दिवसाच्या बाद आला ना, काम करायला आला का तो?
अरे ब गंगा तसं नाही बा, आता आला तर आता काय दुसऱ्या दुसरा आहे का तो, घरचाच माणूस आहे ना, तर म्हणून म्हणून राहिलो बा घरचा समजून.
ठीक आहे ना, तर घरचाच होय, पण आता आला तो एवढ्या दुरून तर चहा पाणी गी करू द्या, मग काम सांगा जा ना तुम्ही करा ना, तोपर्यंत पाठवतो मी त्याला मग.
बरं बरं ये मग सुंदर, चहा नाश्ता घेऊन ये मग. हो हो भाऊजी येतोच.
हा घे पाणी गिनी, हात पाय धुवायला. झाली का परीक्षा पिकोली? नाही झाली, दोन हातीत आहे. घे सुंदर पाय धुई. बस तिथं तिथं धुना, काय एवढ्या दूर जात तर. तरी म्हटलंच होतं म्या, काय एवढं लवकर चालता, तरी नाही मार घाई, चाल चाल उठल्या बरोबर चाल. इथं तर काही ठाव ठिकाणा नाही ना काही नाही. आता सरे काम करायला लागा ना आता सगळे निरे पिरे, हे काही पाहुणा आला नाही अजून, मार घाई ना आणलं. काऊन रंभा काय म्हणून राहिली? आम्हा थांबतासाठी बी एक गडवा पाणी आणतो पाय धुवायला. नाही राहू द्या बाई, नको राहू द्या ना, चालते. नाही हो असं कसं?
गोल्याजी कशी दिसतो हो मी?
तू काय?
हो मीच मीच इथं माझ्याशिवाय हाय कोण? कशी दिसतो मी सांगा तर?
तू काय ब्युटीफुल ब्युटीफुल दिसतं, ब्युटीफुल.
खरंच ब्युटीफुल दिसतो?
हम्म एकदम beautiful. April fool, April fool,
काय काय म्हटलं तुम्ही?
April fool.
गोल्याजी काय म्हणून राहिले? एप्रिल फुल म्हणजे मी चांगली दिसत नाही काय?
दिसतं दिसतं, मी कुठं काय म्हणलं, दिसतंच चांगली दिसतं, ब्युटीफुल. April fool,
काय इकडे पलटा.
एप्रिल फूल बनाया तो तुमको गुस्सा आया, अप्रैल फूल बनाया तो तुमको गुस्सा आया.
काय म्हणलं? थांबा थांबा, आता तर तुम्हाला सोडणार नाही तुम्ही घरी रातच्यानं. एप्रिल फुल बनवता काय? चांगली दिसत नाही म्हणता.
चला मी चालली. काय
कुठं आता, कुठं चालली मी?
तुम्ही नाही हो, मी चालली, मी चालली म्हणतो.
आता मी तेच म्हणून राहिलो, कुठं चालली तू आता, कुठं चालली म्हणून राहिली तू, कुठं चालली?
अहो आता हिच्या घरी मावंद आहे ना आजचं, हिच्या घरी हे गंगाच्या घरी तर जावं नाही लागन काय जरासं स्वयंपाक पाणी करू लागाले. कालच तर सांगून ठेवलं बापा तिनं, त्या विमलाताईच्या घरी ठेवला ना स्वयंपाक, तिथं जावं लागते ना, करा लागते ना, करू नाही लागू काय?
हम्म म्हणजे आजही तू गावातच आहे समजा, नाही आजही वावरात येशील नाही तू, नाही का?
आता बापा आता गावातलं काम आहे हा, तर गावात नाही थांबू, करू नाही लागू तिले. आता एक दिवस आता वावरात राहा ना तुम्ही, ना बातच येऊन जा तुम्ही बी, त्या रामलाल भाऊले करू लागा जरासं, काय पाणी आणते हे आणते ते आणते, काय आणू गिनू लागा जरासं, एकामेकाले करू लागू तर ते आपल्याला करू लागतील. आपल्याही घरी कामं राहते असं थोडी आपल्या घरचं काम निपटलं म्हणून कधी ना कधी कोणतं ना कोणतं आपल्याही घरी काम येते.
हो आता घरचा एक माणूस असला का झालं, सारेचे सारेचा गोल्या इथं करू लागन ना, सारेचे सारेच भिडतं काय? मी पाहतो ना वावरात जातो ना, मी पाहतो ना वावर, ते येतेत ना वानेर येतेत ना, बुरतेत ना मग पालक मेथी.
हा हो ठीक आहे, तुम्ही जा वावरात, मी ना गोल्या पाहतो इकडे करू लागतो थोडं थोडं, स्वयंपाक पाणी आहे तर करू लागतो मी. बरं चालले का मग वावरात, का जेवून जाल का डब डब्बा पाठवा लागन?
नाही नाही डब्बा गिब्बा काय बारा वाजतापासून जेवण आहे ना तिथं रामलालच्या घरी, तर येऊन जाईन ना मी, बारा वाजता येऊन जाईन घरी, जेवून अजून चाललो जाईन.
हो तसं करा. चला मग मी तुम्ही जा वावरात आणि मी जातो बाबा तिथं विमलाताईच्या घरी जातो पहिले, आता तिथंच आहे स्वयंपाक तर, नाही तर इथं जाऊ काय गंगाच्या घरी जातो. हो गंगाच्या घरी जातो पहिले.
अ जाय कोणाच्या घरी जाय, चल होय अलग मला जाऊ दे वावरात.
चला ना तो संगत काय होय लग्न असं तसं आणि तो ठेवून दे इजा, ठेवून दे तिथंच रमेश, ठेवून दे तिथंच ठेवून दे.
बस होऊन जाते आता. पाण्याचं पहा आणि ते चुला एक चूल मांडून दे अजून एक होऊन होऊन काय होऊन जाईन ना दोन चुलामध्ये एक हे एक अजून दोन चुला होऊन जाईन ना.
होऊन जाते होऊन जाते दोन चुला आहे ना, लय टाइम भक्कम टाइम आहे आपल्यापाशी, होऊन जाते दोनच चुला मांडणं काय ले दहा. अमर आले काय हो स्वयंपाक आले? हा इंदिरा आली बी काय? आणलं का सामान सुमान? आणून राहिले सामान, आणून राहिले पोरं, हे इजा ना रमेश दोघ जण आणून राहिले बा.
मी आले बाबा, काय करतो मग आता, पटपट स्वयंपाक करून घ्या म्हणतो मोकळे होऊन जा. हा नाही करा लागते आपल्यालाच, नाही तेव्हा करा लागते आपल्यालाच, म्हणून मी पटकन आले स्वयंपाकाले. मग ऊन झाली म्हणजे मग जास्त त्रास आपल्यालाच होईल. हो म्हणून तर पटपट करून घ्यावं म्हटलं.
आजी पाहुणे आले तुले बोलावते. कोण आलं रे कृष्णा? आजी आली. अमाय हो चल ना, चल येतो. अमाय ते महिन्यानं धोय वाटते आली आजी म्हणून राहिला हा, तर मी जातो काय तिले हातपाय धुवाले की पाणी देतो, तुम्ही तोपर्यंत पेटवायचो गिसतो. गंगा हे पाय आता अकरा वाजत पर्यंत पाहुणे येईन तुझ्या घरी, तर तू काही आता स्वयंपाकाला येऊ नको, करून घेतो आम्ही आम्ही. तू त्या पाहुण्याले पाय तू यावाल्या, नाही तर पाहुणे रुसतीन फुगतीन का बापा आम्ही आलो आणि घरची बाईच नाही घरी, हं? असं होईन ना.
सून आहे ना तिची, ते नाही म्हणून काय झालं, सून बी तर घरची बाईच होय, सून आहे ना. बरोबर आहे सून आहे तिची, पण मेन हे आहे गंगा, हे मेल्या गेल्यावर सून आहे, पण आता हिचाच मान पाहतीन. हो सुनीचा मान नाही पाहतीन, सुनीले कोणी नाही विचारणार आता जोपर्यंत सासू आहे तोपर्यंत.
हा माय असं आहे काय बा विमला?
मग बापा तर आता बोलायला काय टाइम नाही लागत बापा, पाहुणे आले हा कुठच्या कुठं बोलतेत बापा, सून घरी आहे ना सासू घरी नाही असं तसं. जाय गंगा तू तू जाय, तू पाय घरी, तुझे पाहुणे पूजा गिजा सगळं पाय, आम्ही आटपतो इथं स्वयंपाकाचं. हं
आटपून घ्यान काय पाहू काय मग मी तिकडे पाहुणे येतात मी पाहतो मग मी ते मानंदीले देऊन येतो पाणी गिनी चहा गी मांडला तसं म्हणा, पुष्पानं दिला तसं पाणी, मी जराशी मटक मटक होतो तिच्यासमोर आणि येऊन जातो.
अजून येतीनच ना पाहुणे, मग दहा वेळा जाणं येणं जाणं येणं करशील काय?
हो हो गंगा बरोबर आहे, तू पाय त्या घरचे पाहुणे पाहतो आम्ही हे करून घेतो स्वयंपाक आता. बरं ठीक आहे मग पाहतो मी तिकडे.
मग आता आपण तिघेच करावं काय हो स्वयंपाक? हां
येतील ना हो अजून बाया येतील ना, कमला आहे पार्वती आहे अजून येतील ना, कांता बी येईन येतील.
हे हे जाऊ द्या बापू, जाऊ द्या, आराम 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 जाऊ द्या, जास्त हाकलू नका, भारी झालं ते इले. आरामानच नेऊन राहिलो रे बुवा. हे हे
आबाजी आबाजी आम्ही बसू.
हे इथं कुठं बसता बे? इथं बैला पण हे धरा मस्त नाही ओढणं होऊन राहिला, तर इथं कुठं बसायचं आहे तुम्हाला तो? हा चला तिकडे खेळा.
आबाजी आबाजी बसू द्या ना.
कृष्णा चला तिकडे खेळा, इथं बैला पण ओढणं नाही होऊन राहिलं ना. हा घ्या बापू, घ्या घ्या का घ्या पटकन पटकन त्याला मोकळं करा बैलाइले. हे
कृष्णाच्या आबाजीनं बसूच नाही देत. माय बाबा राहिले असते तर बसू दिलं असतं. अय महाबाजीले काही बोलू नको, बैलाले भारी होत होतं म्हणून नाही बसू दिलं महाबाजीनं, नाही तर बोलत बसू दिलं असतं. आहो पिंकी, मा मामाजीले भारी होत होतं म्हणून नाही बसू दिलं, नाही तर बसू दिलं असतं मा मामाजीनं. पिकोली तर मामाजीले भारी नव्हतं होत, बैलाले भारी होत होतं. चल पिकोली आपण तिकडे खेळू. हा चाल तिथे खेळू, चाल म्हणू तो बी. बरे आलं बरे, जाऊ दे, जाय ना तर जाय ना डोक्षेहून तू तरी. हमाय पुष्पा पाणी गिनी दिलं, हात पाय धुवाले पाणी दे ना, आणि चहा गिया बनवली
सरत दिलं, हातपाय धुवाले पाणी दिलं, चाय मांडला, चाय पेलो, सरं झालं. आणि तो हिंडतच राय बापा, पाहुणे घरी येते आणि तू कुठं गेली होती तर माहित नाही. हो ना बाई, कुठं गेलता तुम्ही? पाहुणे येऊन राहिले घरी आणि तुम्ही घरी नाही. सून देऊन राहिली बापा, पाणी देते, चहा बनवते, सारं सूनच करून राहिली एकटी एकटी.
नाही मी घरीच होती आता, वरी घरीच होती, तिकडे ते स्वयंपाकाचा बंदोबस्त लावत होती, स्वयंपाकाचा ताळमेळ लावत होती, काही कसं करायचं काय करायचं ते बायाले सांगत होती. आचारी सांगितले काय स्वयंपाकाले? हो नाही, आचारी नाही सांगितले, गावातल्याच बाया करून टाकू म्हणे गावातल्या बाया. मग आचारी काही सांगितलं नाही, आम्ही करून टाकतात गावातल्या बाया, थोडासा हातभार आपण लावा.
आचारी सांगते ना सादरे, तर कार्यक्रम करायचा तर दिल खोलून करायचा, का बायाले सांगतं गावातल्या?
नाही तसं काही नाही, करतेत बाया करतेत, आमच्या गावातल्या बाया आहे काही एवढ्या हे नाही आहे, करू लागतात, हातो मेरे हातो मेरे कामं करतो आम्ही.
कुठं गेला मा भाऊ? पटकन पूजा करून घ्या ना, पटकन पूजा करून घ्या ना, जेवण करून आटोपून घ्या. मग भजनाला टाइम लागन म्हणतं, भजनही आहे म्हणतं ना, तर मग भजना भजनाला टाइम लागते मग.
हो ते पाणी आणलं, आताच पाणी आणलं ते ना, तर येतेच ते जरा हात पाय घेऊन करो करो बसतोच पूजेले आता. बस ना हो, रंभा बस ना, तू खाली काऊन उभीच आहे? हो बाबा उभी नाही आहे कायची, काऊन तर बस म्हणतो तर बसत नाही.
नाही बसत नाही मी, मला उभ्याचाच रोल दिला आहे. राय मग उभी, उभ्याचा रोल दिला आहे तो.
बाई चंपाबाई भाऊ नाही आले काय? आले ना, आम्ही दोघं आलो, ते असं ना तिकडे बाहेर असतात ना. अन बाई भाऊ जवाई रश्मी नाही आले काय?
आलो ना, सगळेच आलो ना, सगळेच आलो. ते रश्मी आली, भाऊ आले आणि आकाश नाही आला बा. आकाश तिकून येताना उतरन म्हणे, इथे येता येता येईन म्हणे. मग आम्ही इथं आलो का मग आम्ही सगळे संग मग चाललो जाऊ. रश्मी बसली आहे तिकडे रूम मध्ये.
असं असं.
आणजो रे बा रमेश, आणि इकडे भात भाजी आणि बरं इकडे वाढतो. मामा मी काय म्हणतो, तुम्ही बसून जा, वाढतो आम्ही. हाय पोरं पोरं दोघं तिघं जण वाढून घेतो आम्ही. आता तुम्ही बसून घ्या बरं, बसून घ्या तुम्ही बी. हा बसन मी बसन मी आरा बारा दोन चार पंक्त उठले म्हणजे मी काय पोहून जातो काय कुठं? नाही मामा, तुम्ही आले तेव्हा ते काम करून राहिले म्हणून म्हणून राहिलो तुम्हाला, बसून घ्या तुम्ही बी. हं, चल चल आण ते भाताचं आण बरं, भाजीचं आण बरं, काम काय करावंच लागते, अजून भूक नाही आहे. आण बरं भाताचं भाजीचं वाढतो इथं, मग बसन मी. तुमच्या मतानं बा मामा आणतो.
शिव कैलाशों के वासी धौनी धारों के राजा शंकर संकट हरना ओ भोले बाबा शंकर संकट हरना का अंत न पाया तेरे कैलाशों का अंत न पाया अंत बेअंत तेरी माया ओ भोले बाबा अंत बेअंत तेरी माया।